हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सभागृहाचा उद्घाटन समारंभ नुकताच शिवसेनेचे शिरूर लोकसभा मतदारसंघातील खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या हस्ते शिलालेख अनावरण आणि फीत कापून करण्यात आला. कांदळी ग्रामपंचायत ग्रामस्थ आणि स्थानिक शिवसैनिक यांच्या पुढाकारातून या सभागृहासाठी लोकवाट्याच्या स्वरूपात तीस लाखांचा निधी संकलित केला गेला. लग्न समारंभ, धार्मिक कार्यक्रम याकरिता सदरच्या सभागृहाची उभारणी करण्यात आली. यावेळी S B N Maharashtra या वृत्तवाहिनीच्या असोसिएट एडिटर सुजाता घाडगे यांनी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याशी संवाद साधला.
ग्रामविकास प्रतिष्ठान या मंडळाने कांदळी या गावामध्ये भव्य दिव्य असं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावे भव्य दिव्य असं या ठिकाणी सभागृह बांधण्यात आलेलं आहे. तर या या सभागृहाचं उद्घाटन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. तर त्यांच्या प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
कांदळी ग्रामस्थ यांच्या पाठपुराव्यामुळे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसेनेच्या गटनेत्या सौ आशाताई बुचके, माऊली खंडागळे, तालुक्याच्या सभापती संगीताताई वाघ, ह्या विभागाच्या पंचायत समिती सदस्या रुपालीताई काळे आणि योगिताताई जावळे ह्या सगळ्यांनी मिळून जवळजवळ बावीस लाख रुपयाचा निधी खर्च करून त्यात ग्रामस्थांनी अजून भर टाकून पाच सहा लाख रुपयाची एक तीस लाख रुपयाच्या आसपास खर्च करून हे भव्य सभागृह ह्या ठिकाणी उभं केलं आहे. ह्या गणेश मंडळांना अशा सभागृहाची खरोखर गरज होती ग्रामस्थांची. ती गरज एक सार्वजनिक कार्यक्रमासाठी, लग्न कार्य असतील, धार्मिक कार्यक्रम असतील, इतर कार्यक्रमासाठी एक चांगलं सभागृह ह्या ठिकाणी उभं झालं आणि ते चांगल्या प्रतीचं, चांगल्या दर्जाचं सभागृह झालं, त्याचाही आम्हाला खऱ्या अर्थानं अभिमान आहे. आज राज्याचे पशुसंवर्धन मंत्री सन्माननीय अर्जुनराव खोतकर ह्या ठिकाणी उपस्थित राहणार होते, परंतु त्यांना आदरणीय उद्धवजीने दुसऱ्या जिल्ह्याचा दौरा दिल्यामुळे त्यांना येता जरी आलं नाही तरी एक चांगलं सभागृह, चांगल्या प्रतीचं सभागृह उभं राहिलं याचा मला मनापासून आनंद आहे. आणि अजून विशेष आनंद म्हणजे ह्या सभागृहाला स्वर्गीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव दिलं आणि म्हणून या गावच्या सर्व ग्रामस्थांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. एक चांगलं काम केलेलं आहे, त्यांना शुभेच्छा देतो.
प्रत्येक गावात जाऊन गावाचं प्रतिनिधित्व करणारे शिवाजीराव आढळराव पाटील ह्या यांची जी भूमिका आहे ती भूमिका जर प्रत्येक खासदार आमदारांनी केली तर नक्कीच महाराष्ट्राचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान या कार्यक्रमाकरिता शिवसेना गटनेत्या आशाताई बुचके, युवासेना जिल्हाप्रमुख गणेश कवडे, तालुका प्रमुख माऊली खंडागळे यांच्यासह कांदळी ग्रामस्थ तसेच शिवसैनिक उपस्थित होते. सुजाता घाडगेसह bureau report, S B N Maharashtra, Junnar.